मिरजेत दुर्मिळ मांजऱ्या सापाचे रेस्क्यू, सर्पमित्रांनी दिले जीवदान. जखमी अवस्थेत आढळलेल्या सापावर उपचार करून नैसर्गिक अधिवासात सोडले. मिरज शहरातील सुंदरनगर परिसरात सुरू असलेल्या एका बांधकामाच्या ठिकाणी आढळून आलेल्या दुर्मिळ मांजऱ्या प्रजातीच्या सापाचे रेस्क्यू करून त्याला जीवनदान देण्यात आले आहे. ही कारवाई सर्पमित्र फारुख नालबंद आणि आर्यन शिंदे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. सर्पमित्रांना साप आढळल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली, तेव्हा संबंधित साप मांजऱ्या प्रजातीचा असून तो जखमी अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले. सदर साप बांधकामासाठी आणलेल्या साहित्यातून परिसरात आला असण्याची शक्यता सर्पमित्रांनी व्यक्त केली आहे. जखमी लक्षात घेता तात्काळ प्राण्यांच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार करण्यात आले. त्यानंतर या सापाला नैसर्गिक अधिवासात सुरक्षितरित्या मुक्त करण्यात आले. मांजऱ्या साप हा निमविषारी प्रजातीचा असून तो मुख्यतः पर्वतीय भाग व जंगलात आढळतो. हा निशाचर साप असून दिवसा विश्रांती घेतो आणि रात्री शिकारीसाठी बाहेर पडतो. त्याच्या आहारात बेडूक, सरडे, पक्षी आणि लहान सस्तन प्राणी यांचा समावेश असतो. मानवासाठी त्याचे विष फारसे घातक नसते. सर्पमित्राच्या या तत्पर आणि संवेदनशील कार्यामुळे दुर्मिळ जैवविविधतेचे रक्षण होण्यास मदत झाली असून त्याचे कार्य सर्वत्र कौतुकास्पद ठरत आहे.
नमस्कार, मी सर्पमित्र आर्यन शिंदे. तर आमच्या टीमला एक स्नेक रेस्क्यूसाठी कॉल आला होता आणि तिथं मी आणि आमचे फारुख भाया गेलो आणि तिथं गेल्यास आम्हाला आढळून आले की हा मांजरा जातीचा साप तिथं आहे आणि हा साप आपल्या इथं भेटत नाही. हा गाडीतून वगैरे कोकणातून, कोकणातला साप आहे हा, कोकणातून गाडीतून वगैरे कोणता तर आला असेल असं शक्यता आहे आणि याला आम्ही सेफली रेस्क्यू केलेला आहे. हा सेमी वेनमस साप आहे. हा साप चावला तर माणसांना काय होत नाही आणि आम्ही याला रिल रिलीज करणार आहोत.